छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा येळकोट येळकोट. आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा, परागभाई शहा यांचा. आपल्या सर्व महायुतीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी, शिवसेना, भाजपा, RPI, Rashtrawadi यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. सभी लोगों ने बहुत अच्छा काम किया. पराग भाई, आज तक घाटकोपर ईस्ट में कभी 84,000 किसी को वोट नहीं मिले थे. 84,000 घाटकोपर ईस्ट में पहली बार आप लोगों की मेहनत से वोट मिले हैं, इसलिए आप लोग का सबका बहुत बहुत आभारी हूँ. धन्यवाद. पराग भाई शाह का ये विजय आप सभी लोगों का विजय है और पराग भाई शाह की वजह से पूरा घाटकोपर पूर्व विधानसभा 5 साल में स्वर्ग की तरह सुंदर बनेगा, विकसित होगा. ये हम सबको पराग भाई का ऊपर पूरा विश्वास है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांच्या पूर्ण प्रयत्नाने आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार पराग शाह या जिंकून आलेले आहेत. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बनत आहे आणि महायुतीला ज्या पद्धतीने मतदारांनी कौल दिलेला आहे, यावरून आपल्याला लक्षात येत आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात जे 2.5 वर्षामध्ये जे काम केलं, त्या कामाचा हा परिणाम आहे. आणि भाजपा, शिवसेना, RPI, Rashtrawadi Mahayuti ही अतिशय ताकदीने मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून आलेली आहे. आणि आमच्या विभागातील, घाटकोपर पूर्व विभागातील आमदार परागभाई शाह हे देखील अतिशय बहुमताने, आजपर्यंत घाटकोपर पूर्वमध्ये कधीही कुठल्याही उमेदवाराला 84,000पेक्षा जास्त मतं मिळाली नव्हती. परागभाई शहा यांना 84,000पेक्षा जास्त मतं मिळून परागभाई शहा हे निवडून आलेले आहेत. परागभाई शहा यांचे अभिनंदन. आणि त्यांनी जो आमच्या MMRDA SRA प्रकल्पाला जो सहकार्य केलं रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरच्या, त्यामुळे पहिल्यांदाच रमाबाई आणि कामराजनगरच्या रहिवाशांनी अतिशय उत्स्फूर्तपणे असं भाजपाच्या उमेदवारांना मतदान केलं आणि या ठिकाणी त्यांचा बहुमताने 35,000पेक्षा जास्त मताने विजय झालेला आहे.
सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे शिवसेनेचे उमेदवार आमच्या महायुतीमध्ये, शिवसेना भाजपाच्या महायुतीमध्ये RPI, राष्ट्रवादीचे सर्वच उमेदवार निवडून आले, पण आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा विजय हा खऱ्या शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेचा विजय आहे. बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने विकासाच्या बाजूने काम केलं होतं, ज्या पद्धतीने भाजपा सर्वसमावेशक हिंदुत्वाच्या बाजूने काम केलं होतं आणि त्यांचाच विचार घेऊन काँग्रेसला कधीही साथ न देण्याची बाळासाहेबांची भूमिका होती, त्या भूमिकेच्या अनुसरून भाजपासोबत जाऊन महाराष्ट्राचा जो 2.5 वर्षात विकास केला, रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगरसारख्या दलित वस्तीचा जो एवढा मोठा प्रकल्प, 17,000 घरांचा प्रकल्प मंजूर केला, त्यामुळे शिंदे साहेबांचा विजय हा नक्कीच आमच्या सर्व महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जनतेचा विजय आहे.